मी रे तुझ्या संगतीन आज येऊ कशी. चार दिवसांनी गणी गाडीवर बसायचं, संगतीनं येऊ कशी पिशी काय मला सांगायचं नाही. वय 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 वय, तुला धावतो आता भरणी केली आहे, पाला दोन्ही सरीचा का नाही टारारा वरबडायचा. मला बाकीचं काय कळत नाही. तुझ्या संगतीनं येऊ कशी, तुला अलगती नेतो, अलगती आणि उचलतो. होय होय, तुला धावतो कूस कशी उठती बघ वाघणे. वाटते ना हो तुला नवरा बसून खातोय, धावतो बघ. चल वाप्यात. बहिणीचं 86 वर 32 आहे. आहाहा, आणि 600 काता लावले कुसळाचे. आता धिंगाणा घातला पाहिजे तर कान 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 तांडव डान्स थोप्या होते. आणि आता वाजल्यात 12. धावतो मी रे तुझ्या संगतीने येऊ कशी, यायचं मागे बसून छब्बीदार छब्बी करीत.